हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Dwelling. ड्वेलिंगचा मराठीत एक अर्थ एखादी व्यक्ती राहते ती जागा, निवास, घर, सदन, गृह. ड्वेलिंगचा दुसरा अर्थ आहे राहणे, वस्ती करणे, निवास करणे, वसणे, वास करणे, खूप मनन करणे, सविस्तर लिहिणे किंवा बोलणे होत आहे. ड्वेलिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Tell me your ideal dwelling place. दुसरा वाक्य आहे, Those two girls are dwelling with us. तिसरा वाक्य आहे, It's time you stop dwelling on the past. चौथा वाक्य आहे, Why do you keep dwelling upon that matter?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.